नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत एकदम महाराष्ट्रातली फेमस अशी रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपीज आहेत ज्या तुमच्यापर्यंत येत जातील. तर मंडळी, या ठिकाणी मी ओल्यावाल्या ज्या लाल मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहे आणि मस्त तव्यावर तेल घालून त्या भाजून घेणार आहे. एकदम खरपूस भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. तुमच्याकडे जर लाल मिरची नसेल ओलीवाली तर तुम्ही हिरवी घेतली तरी चालेल, पण लाल जर असेल तर आवर्जून लाल घ्या. त्यानंतर इथे वाळलेली मिरची नाही घ्यायची, एकदम ओलीवाली जी असते ना लाल मिरची तीच घ्यायची आहे, त्याने एकदम छान स्वाद लागतो. तर नक्की ओलीवालीच लाल मिरची घ्या. मस्त त्या खरपूस आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. तर कळेलच तुम्हाला आपण काय करणार आहोत. त्यानंतर भाजून झाल्या की आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात घालायचे, जास्त भांडे खराब करायचे नाही, आपण वाटायचं आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात घालायच्या. त्याच्यानंतर मी या ठिकाणी 3-4 लसूणच्या ज्या कांड्या असतात त्या सोलून घेतलेल्या आहे. आता तुम्हाला समजलंही असेल की आपण काय बनवत आहोत. तर लसूण जो आहे सोलून मस्त त्या तव्यावर घालायचा, मस्त तेल घालायचं आणि तो पण थोडासा परतून घ्यायचा. तर तुम्हाला कळलं असेल की आपण लसणाची चटणी बनवत आहोत. तर तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागतं आणि आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात फेमस असं रेसिपी आहे. म्हणजे प्रत्येक जेवणाबरोबर हा ठेचा जो आहे तो सर्वांना आवडत असतो. तर तुम्ही लाल मिरचीचा करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर लसूण भाजून झाला का तोही काढून घ्यायचा, थोडं नॉर्मल ब्राऊन करायचं लसूण. त्यानंतर काय करायचं, थोडेसे जिरे जे आहे ते पण आपण त्यावर थोडे टाकून भाजून घ्यायचे. तर ते झालं का सर्व जे आहे मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. जास्त चिकन नाही करायचं, एकदा फिरवायचं, जे कडा लागेल असेल ते परत असं चम्मचच्या सुरीच्या साहाय्याने मध्ये करून घ्यायचं. आणि मस्त असं आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे थोडेसे नॉर्मल घालायचे, कारण त्यांनी चव खूप छान लागते. नुसतं असं जर खाल्लं तर असं उगर असे लागते चटणी. त्याच्यानंतर थोडेसे नॉर्मल शेंगदाणे घालायचे भाजलेले आणि त्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा मिक्सरला ते फिरवायचं. एकदम चिकन नाही करायचं, एकदम असं आबडधोबड करायचं आहे आपल्याला, जास्त चिकन पण नाही, जास्त असं जाड पण नाही, अशा प्रकारे आपण दळून घ्यायचं. तव्यावर 2 चम्मच तेल घालायचं आणि मस्त तेलामध्ये एकदम खरपूस अशी चटणी परतून घ्यायची. तर तुम्ही आवर्जून माझ्या ह्या अशा पद्धतीने चटणी करून बघा, खूप छान लागते. घरातल्यांना प्रत्येकाला आवडत असते, कारण आपल्या महाराष्ट्रातील फेमस अशी रेसिपी आहे. तर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तुम्ही आवर्जून हिरवी मिरची वापरली तरी चालेल, पण लाल मिरची असेल तर खूपच छान लागते. तर लाल मिरचीची पण करून बघा तुम्ही, मस्त परतून घ्या आणि एकदम 10-1 मिनटं ती परतवायची, परतून परतून खूप इतकी परतवायची की ती चव खूप छान लागते. त्याच्यामुळं व्यवस्थित ती परतून घ्यायची आहे चटणी. तिचा जो उग्र वास असतो ना लसणाचा तो पूर्णपणे निघाला पाहिजे, अशा पद्धतीने ती परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली चटणी जी आहे ती तयार आहे, मस्त परतवल्या गेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा, चटणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका. Thank you.